मला सांगा बरं व्हिडिओची क्वालिटी चांगली असेल तर एक लाईक मात्र आवश्यक करा व्हिडिओची क्वालिटी जर चांगली असेल तर एक लाईक मात्र आवश्यक करा एक महत्वाचा विषय घेऊन मी आपल्या सर्वांसमोर लाईव्ह आलेला आहे विषय आहे पाठदुखी कंबरदुखी मानदुखी गुडघेदुखी यासाठी काय करता येईल यासाठी काही घरगुती उपाय काय करता येतील का त्या अनुषंगाने मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे त्या टिप्स अत्यंत मोलाच्या आणि महत्वपूर्ण अशा टिप्स आहे आपल्याला जर चेहरा नीट दिसत असेल तर सांगायचं होय चेहरा चांगल्या पद्धतीने दिसत आहे कंबर पाठदुखी मान मानदुखी हे बरे करण्यासाठी किंवा याचा त्रास हा कमी करण्यासाठी तुम्ही वेगवेगळी तेल वापरू शकता किंवा मी तुम्हाला या ठिकाणी एक पदार्थ सांगणार आहे जो पदार्थ मी माझ्या बऱ्याच रुग्णांना सांगत असतो आणि ह्याचे रिझल्ट अत्यंत उत्कृष्ट असे रिझल्ट रिझल्ट काय आहेत तेही तुम्हाला मी सांग लाईव्ह सेशन मध्ये आला असाल आणि आवाज चांगल्या पद्धतीने येत असेल तर सांगायचं कमेंट करायची आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे कमेंट केल्यानंतर माझ्या लक्ष देऊन जाईल की आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे तर अडचणी काय तुमच्या त्या लक्षात येणं खूप गरजेचं असतं अडचणी काय आहेत काय त्रास होतो हे करणं हे कळणं खूप गरजेचं असतं तर माझी सर्वांना अशी एक विनंती राहील की आपण जरा थोडं टिकून राहा आपण थोडंसं टिकून राहा तुमच्या काही समस्या असतील त्या समस्या मांडा मात्र अवश्य मांडा तर घरगुती उपाय काय करता येत येईल घरगुती उपाय आपल्याला काय करता येतात वेगवेगळ्या समस्येसाठी मानदुखी पाठदुखी आहे त्यासाठी आपल्याला घरगुती उपाय कशा पद्धतीने करता येतात घरगुती उपाय कुठले कुठले असतात तर साध्या गोष्टी असतात साध्या टिप्स असतात त्या साध्या टिप्स मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून सांगत आहे काय टिप्स सांगणार आहे ते तुम्हाला सांगतो टिप्स असे आहेत की तुम्ही एक जिन्नस तयार करायचा आहे हे जिन्नस तुम्ही जर करताय खाताय सलग एक महिनाभर दीड महिना तर तुमच्या बऱ्याचशा बरेचसे विकार बरेचसे त्रास हे कमी होऊन जातात म्हणजे पाठदुखी साठी दुखीसाठी याच्यासारखं दुसरं मोलाचं उपाय नाही बघा तर तुम्ही सर्वजण तयार करू शकता त्यामुळं व्हिडिओ नीट ऐकून घ्या लाईव्ह सेशन जरा नीट पाहून घ्या काय करायचं ते तुम्हाला सांगतो आपल्याला यासाठी हलीम लागणार आहे हलीम तर तुम्ही बघाल तर बऱ्याच लोकांना अहळीव माहिती अहळीव नीट ऐकून घ्या नीट पाहून घ्या व्हिडिओ हलीम अळीव असे म्हणतात अहि अळीव घ्यायचं मग तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता जिन्नस सांगतो प्रत्येकाच्या तयार करण्याच्या पद्धती या खूप वेगवेगळ्या असतात तर जिन्नस काय आहे ते तुम्हाला सांगतो जिन्नस असे आहे की हलीव घ्यायचं आपलं सुख खोबरं खाऊन घ्यायचं गुळ घ्यायचा गुळ सेंद्रिय पाहिजे केमिकलयुक्त गुळ हा चांगला असतो शरीरासाठी आणि या केमिकल युक्त गुळामुळे वेगवेगळे त्रास सुद्धा होतात त्यामुळे केमिकल युक्त गुळ आपल्याला नको आपल्याला सेंद्रिय गुळ यासाठी पाहिजे सेंद्रिय गुळ घ्यायचा तूप घ्यायचं गुळ आणि तूप याचा संयोग हा वेगवेगळ्या आधारासाठी वरदान ठरत आलेला आहे वेगवेगळ्या त्रासासाठी वरदान ठरत आलेलं आहे गुळ आणि तूप याचा संयोग तर तुम्हाला मी एक उपाय सांगतो शिर गुळंबली म्हणजे बघा काही वेळेला मसल असे तडतड उडतात बघा मी अनुभव सुद्धा घेतलेला आहे प्रत्यक्ष दिला हा प्रयोग आहे मी प्रत्यक्ष दिला माझे गावाला गे गेलतो शिर गुरमळणे म्हणतात बघा शिर गुरमळणे म्हणजे काय होतं की असं बघा चालतं ना थोडी थरथर करते तर अशा वेळेला काय करायचं तूप घ्यायचं तूप आणि गुळ घ्यायचं एकत्र कालवायचं आणि तुम्ही जर त्या ठिकाणी लावताय तर असं ऊन गरम गरम करून तर खूप छान आराम असतो तर तूप आणि गुळ सुकखोबरं आणि डिंक डिंक बाबडीचा डिंक भेटला तर अति उत्तम तर बाबडीचा डिंक घ्यायचा त्याची तुपात टाकायचा फुलवायचा त्याची पावडर करायची आणि डिंकाचे हलिमाचे असे हे लाडू म्हणजे हलीमयुक्त लाडू डिंकाचे लाडू डिंक सुखखोबरं हालीम गुळ आणि तूप याचा वापर करून तुम्ही छोटे छोटे जसे लाडू तर तुम्ही सेवन केले तर तुम्हाला इतका फायदा होईल इतका जबरदस्त असा फायदा होईल की तुम्ही विचार करू शकता नाही तुम्ही मंचाल अरे वा काय किती फायदा होऊन जाईल हा तुम्ही एक सकाळी दात गाठल्यानंतर सकाळी कंटिन्यू काही दिवस सेवन करायचं हे कंटिन्यू काही दिवस जर तुम्ही सेवन करता तर तुमच्या मानदुखी पाठदुखी कंबर दुखी स्पॉन्डलायटिस सर्वायकल स्पॉन्डलायटिस लंबर स्पॉन्डलायटिस मणक्याची झीज झाली असेल मनक्यामध्ये गॅप असेल तर ह्या जिजा या भरायला मदत होत असते तर अत्यंत उत्कृष्ट असा हा रामबाण घरगुती उपाय मी तुम्हाला सांगितले आहे ज्या बाळांत माता ज्या बाळांत भगिनी यांना अंगावरती दूध येत नाही यामुळे त्या समस्येने ग्रासलेल्या असतात बरेच लोक मला फोन करतात तर ते समस्या अशी असते की अंगावरती दूध येत नाही अंगावरती दूध न आल्यामुळे मग बाळाचे पोषण होत नाही बाळ किरकिर करतं बाळ किरकिर केलं की मग त्या मातेला असं आणि रात्रीची नीट झोप येत नाही तिचं आरोग्य जरा कोलमडतं रात्रीची नीट झोप येत नाही बाळ किती करत करतं आणि थोडंसं डिस्टर्ब राहते ती माता आणि अंगावरती दूध न आल्यामुळं तिचं चालेक तिचं तिचं थोडंसं बाकीच्या पण समस्या निर्माण होतात तर अंगावरती दूध येण्यासाठी हा जो काही फॉर्म्युला किंवा हि जो काही लाडू लाडू करण्याचा प्रघात हा पूर्वीच्या काळापासून आहे तर हा लाडू करण्याचा प्रगार तुम्ही जर प्रत्यक्ष करताय प्रत्यक्ष याचा वापर करताय हा लाडू तयार करताय बाळांत मातेला देताय बाळांत बघितलेलं आहे तर त्याच्या अंगावरती दूध चांगल्या पद्धतीने येईल आणि मान दुखी पाडदुखी कमरदुखीवरती हा जो काही फॉर्म्युला तुम्हाला सांगितलेला आहे हलिमचे लाडू तुमच्या भागात काय म्हणतात तर अवश्य तुम्ही कमेंट करा लक्ष देऊन जाईल काय त्याला म्हणतात किंवा त्याला काय नाव हे हलिमचे लाडू सेवन करा त्याचा फायदा घ्या तुम्हाला शंभर टक्के फायदा हा निश्चित निश्चित होणार आहे तर अशा गोष्टी असतात या गोष्टी मी सांगत असतो याचा सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीने फायदा हा करून घेतला पाहिजे तर हे आता बघ मानदुखी पाठदुखी कबडतुकीचा विषय आलेलाच आहे तर तुम्हाला मी तेल या ठिकाणी सुचवत आहे हे तेल तुम्ही वापर करताय तर तुमच्या बऱ्याच समस्या कमी सुद्धा होतात तर तेल आहे ते नारायण तेल किंवा महानारायण तेल शतावरीचं तेल शतावरीचं तेल शतावरेचं तेल बाजारामध्ये सहज उपलब्ध असतात ते शतावरीचं तेल तुम्ही कोमट करून मालिश करताय काय मानदुकीवरती पाडदुखीवरती कमरुदुकीवरती तर तुमच्या वेगवेगळ्या समस्या या मानदुकीवरती पाडदुकीच्या कमी कमी होऊन जातात आणि मस्त असा आराम पडत असतो तर असा आता सोपा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे हा उपाय सर्वांनी करून घ्या सर्वांना याचा फायदा हा शंभर टक्के होत असतो शंभर टक्के होणार आहे तर या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं असतं आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या समस्या असतात समस्यांचा समस्यांसाठी वेगवेगळे उपाययोजना केलेली असते तर तुम्ही सांगितलेले उपाय आवश्यक करून घ्याच घ्या आणि तुमच्या काय समस्या असतील त्या समस्या मात्र अवश्य मांडा जेणेकरून तुमच्या समस्यांना व्हिडिओ स्वरूपी उत्तर देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करून जाईल तर आता मला असे वेगवेगळे लोक प्रश्न विचारत असतात की आम्हाला वाताचा त्रास आहे तर वाताच्या त्रासावरती आम्ही कुठलं पाणी पाळू म्हणजे काय करू जेणेकरून आमचा वाताचा त्रास कमी होऊन जाईल वाताच्या समस्या कमी होऊन जाते तर वाताचा त्रास कमी करण्यासाठी तीन पथ्य मुळामध्ये सांगितलं जातात तीन पथ्य कुठले ते तुम्हाला सांग वांग खाऊ नयेत वांग खाल्ल्यामुळे वातोळ असतं बघा वांग म्हणजे संधिवात आंबवात ज्यांना ज्यांना आहे त्यांनी वांग खाऊ नयेत ज्यांना ज्यांना पोटात गॅसेस पकडतात आणि पोटात गॅसेस पकडले की साहजिकच आहे निनुुण। निनुुूं। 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 की मांडदुखी पाठदुखी कमरदुखी ट्रान्सफोट हे करतो तर पोटात गॅसेस पकडला तर बटाटा खाऊ नये बटाटा हा बऱ्याच जणांच्या आवडीचा विषय असतो बटाटा खाऊ नये वांग बटाटा आणि चनाडा चणाडा गॅसेस निर्माण करतो बघा चनाडा तुम्ही पुरणपोळी येऊन खाल्लं की बघा पोटात असं गॅसेस पकडतात चणाडा हे वर्ज करावं वांग हे वर्ज करावं बटाटा हे वर्ज करावं लोणची पापड किंवा वरुण मीठ हे पदार्थ जर तुम्ही खाताय तर वाताचे त्रास हे वाढतात दिसतात या गोष्टी पाळणं खूप गरजेचं असतं सांगितलेले उपाय अवश्य करून घ्या सांगितलेल्या गोष्टींचा वापर करून तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा शंभर टक्के होऊन जाईल भेटूया पुढच्या वेळ्याच्या तोपर्यंत रामकृष्ण अरे धन्यवाद धन्यवाद मग या गोष्टींचा वापर तुम्ही सर्व लोकांनी करून घ्या जेणेकरून सर्वांना याचा फायदा होऊन जाईल